आणि आपण सुद्धा या देवीच्या गडावर जाण्याचा प्रयत्न या चित्राच्या माध्यमातून करूया. आणि छोट्याशा खानी आपण या ठिकाणी दर्शन घेताना एक SAPTSHRUNGI गडाचं सुद्धा दर्शन आपण घेऊ शकतो. मी अतुल जैन Aapla Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. नवरात्रोत्सव सुरू आहेत आणि आपण त्याच माध्यमातून अनेक देवीच्या मंदिराला किंवा भक्तगणांच्या भक्तीसाठी आपण अनेक ठिकाणी जात आहोत. त्याच पद्धतीने आज आपण अंधेरीच्या या पटेलवाडी विभागात आपण आहोत. शिंदेवाडी या ठिकाणी म्हटली जाते. या ठिकाणी ही जी देवीची हे जे मंदिर आहे हे गेली 40 वर्ष या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. आपण कधीही या ठिकाणी देवीचं दर्शन घेण्यासाठी येऊ शकता. रोज त्याची सकाळी नित्य नियमाने त्याची पूजा होत असते. पण याच नवरात्रोत्सवानिमित्त या ठिकाणी देवीचा उत्सव साजरा होतोय आणि या ठिकाणी आपल्यासोबत जगदीशजी आहेत. त्यांनी ही सेवा केलेली आहे देवीची आणि या ठिकाणी विशेष काहीतरी देखावा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी SAPTSHRUNGI गडाचा देखावा त्यांनी छोट्याशा खानी का होईना पण अत्यंत सुंदर पद्धतीने त्यांनी तो देखावा या ठिकाणी दाखवलेला आहे. कशा पद्धतीने या देवीचं दर्शन तुम्ही घेऊ शकता, हा एक शक्तिपीठ मानलं जातं आणि या शक्तिपीठाचं जे छोटंसं चित्र प्रदर्शनी आहे या ठिकाणी त्यांनी केलेली आहे की तुम्ही या गडावर जर देवीचं दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही कसे जाऊ शकता. तर आपण पाहिलं असेल की अशा पद्धतीने त्या ठिकाणी देवीच्या गडावर तुम्ही दर्शनासाठी जाऊ शकता आणि आपण सुद्धा या देवीच्या गडावर जाण्याचा प्रयत्न या चित्राच्या माध्यमातून करूया. आणि छोट्याशा खानी आपण या ठिकाणी दर्शन घेताना एक SAPTSHRUNGI गडाचं सुद्धा दर्शन आपण घेऊ शकतो. अशा पद्धतीचं सुंदर चित्र या ठिकाणी जगदीशजी यांनी केलेलं आहे. तर आपण पाहिलं असेल की अशा पद्धतीने पायऱ्या होत्या आणि त्यासोबत या ठिकाणी रोपवे सुद्धा आता सप्तशृंगीचा सुरू झालेला आहे. तर हा रोपवे सुद्धा आपण बघू शकता की या रोपवेच्या माध्यमातून सुद्धा आपण दर्शन सप्तशृंगीच्या गडावर घेऊ शकता. तर अशा पद्धतीने सप्तशृंगी गड या ठिकाणी त्यांनी सुंदर दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. जगदीशजी आपल्या सोबत आहेत. उत्सवाच्या माध्यमातून काहीतरी आपण चित्र देखावा करावा, याच माध्यमातून या ठिकाणी सप्तशृंगी गडाचा हा सुंदर देखावा अंधेरीच्या पटेलवाडी शिंदेवाडी या ठिकाणी हा करण्यात आलेला आहे. अत्यंत सुंदर असं चित्र या ठिकाणी दाखवलेलं आहे. हे मंदिर जे आहे हे या ठिकाणी कायमस्वरूपी आहे, पण या ठिकाणी जो इतर देखावा केला आहे तो अत्यंत सुंदर आहे आणि सप्तशृंगी गडाचा देखावा या ठिकाणी आपण बघू शकता. आपण सुद्धा देवीचं दर्शन घ्या. कधीही तुम्हाला वाटत असेल की या देवीचं दर्शन घ्यायचं आहे तर अंधेरीच्या या क्लासिक हॉटेलच्या मागे, चिनाई कॉलेजच्या समोरील क्लासिक हॉटेलच्या मागे शिंदेवाडीच्या विभागामध्ये हा जो मंदिर आहे हे आपल्याला नेहमी दर्शनासाठी उपलब्ध आहे. आपण कधीही या ठिकाणी येऊन दर्शन घेऊ शकता. आपल्यासोबत जगदीश आहे, आपण अधिक माहिती त्यांच्याकडनं घेऊया. जगदीश, आपलं हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार.
आपण गेले अनेक वर्ष समाजकार्यात काम करत असताना आपल्या या शिंदेवाडीमध्ये हे मंदिराचं देखभाल तुम्ही करत असता.
हो. हो हो.
सध्या 2025च्या नवरात्रोत्सव तुम्ही साजरा करताय आणि या ठिकाणी सप्तशृंगीचा अत्यंत सुंदर, छोटेखानी का नसो पण अत्यंत सुंदर तुम्ही देखावा या ठिकाणी मांडलेला आहे.
येस.
काय मनातली भावना आणि विचार, नवरात्रोत्सव कसा साजरा होतोय?
सगळ्यांना नमस्कार आणि जय माता दी, जय कालभैरव. माझ्या छोट्या सासूने
डोळे भरून आले आहे तुमचे,
40 वर्षाच्या अगोदर मातादीची मूर्ती आणली होती आणि त्याच्यानंतर
हळूवारपणे बोला. काय काय शेवटी हे फार जुनं एकदम तुमचं मंदिर आहे, त्यामुळे मनात भावना आहेत तुमच्या दाटलेल्या, पण माहिती लोकांना द्यायची आपल्याला.
जेव्हापासून मी इथे आलो तेव्हापासून मी सेवा सुरुवात केली. देवीने सेवा घडवली, माझ्या मिसेसनी पण सेवा केली आणि आता मी सेवा करत आहे. देवी अशीच सेवा करून घेऊ दे बस, ते तिच्या चरणी माझी प्रार्थना.
आणि यावर्षी मी विचार केला की काहीतरी वेगळं, म्हणजे डेकोरेशनचं तर मला आवडच आहे पहिल्यापासूनच, पण यावर्षी मी विचार केला काहीतरी थोडंसं वेगळं करूया आणि आईला इथे SAPTSHRUNGI आईला नमन करूया. आणि इथे थोडासा छोटासा देखावा केलाय मी, तो तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं बघायला या, सगळ्यांना विनंती आहे.
अत्यंत सुंदर अशा पद्धतीने या ठिकाणी जगदीशजी यांनी हा देखावा केलेला आहे. त्यांच्या मनातलं हृदय सुद्धा भरून आलेलं आहे. आणि ज्या पद्धतीने आपण देवीचे उत्सव साजरा करत असताना जुन्या आठवणी ज्या समोर येतात त्याला बघून आपण खरंच भारावून जातो. त्याच पद्धतीने जगदीशजी या ठिकाणी भारावून गेले. अशाच पद्धतीने या ठिकाणी 2025 चा नवरात्रोत्सव जल्लोषात या अंधेरीच्या शिंदेवाडीमध्ये साजरा होताना आपण बघतोय. तुम्ही जर दर्शनाला नक्की येऊ शकता. उरलेले आता 4-5 दिवस आहेत, नक्कीच तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही या दर्शनाला येऊ शकता.
कालभैरवचं पण मंदिर आहे म्हणजे याच्याबरोबरच.
मला माहित नव्हतं पण या ठिकाणी काळभैरवचं मंदिर सुद्धा आहे. आपण नशीबवान आहोत की या ठिकाणी काळभैरवचं दर्शन सुद्धा आपण इथे या ठिकाणी घेऊ शकता. वा, खूप सुंदर. हे याच ठिकाणी काळभैरवचं मंदिर सुद्धा आहे. काळभैरव महाराज की मी इथे थांबतो.
जय.
Aapla Atul Aapli Batmi पुन्हा भेटूया. Thank you. Jai Jai Maharashtra.